मंगळा गौरीची कहाणी आटपाट नगर होतं तिथं एक वाणी होता त्याला काही मुलगा नव्हता त्याच्या घरी एक गोसावी येई अल्लख म्हणून पुकार करी वाण्याची बायको भिक्षा आणी निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही असे म्हणून तो चालता होई ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितले त्यानं तिला युक्ती सांगितली दाराच्या आड लपून बस अल्लख म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल अशी भिक्षा झोडीत घातली बोवाचा नेम मोडला बाईवर फार रागवला मुलं बाळं होणार नाही असा शाप दिला तिनं त्याचे पाय धरले बोवांनी उशाप दिला बोवा म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळा वस्त्र परिधान कर रानात जा जिथं घोडा अळेल तिथं खण देवीचं देऊळ लागेल तिची प्रार्थना कर ती तुला पुत्र देईल असं बोलून बोवा चालता झाला तिने आपल्या पतीला सांगितलं वाणी रानात गेला घोडा अडला तिथं खणलं देवीचं देऊळ लागलं सुवर्णाचं देऊळ आहे हिरेजळीताचे खांब आहेत मानकांचे कळस आहेत आज देवीची मूर्ती आहे मनोभावे पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वर माग म्हणाली घरदारं आहेत गुरढोरं आहेत धन द्रव्य आहे पोटी पुत्र नाही म्हणून दुखी आहे देवी म्हणाली तुला संततीचं सुख नाही मी प्रसन्न झाले आहे तर तुला देते अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल दीर्घायुषी घेतलास तर जन्माद होईल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल इच्छा असेल ते मागून घे त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला देवीनं मागच्या बाजूचा तिथं एक गणपती आहे त्याच्या मागं आंब्याचं झाड आहे गणपतीच्या दोनदावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्यभाग होईल असं सांगितलं नंतर देवी अदृश्य झाली वाणी देवडामागं गेला गणपतीच्या दोंदावर पाय दिला झाडावर चढला पोटभर आंबे खाल्ले मोठभर घरी नेण्याकरिता घेतले खाली उतरून पाहू लागला तो आपल्या मोठेत आंबा एकच आहे असं चार पाच वेळा झालं गणपतीला त्रास झाला त्यांना सांगितलं तुझ्या नशिबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं ती गरोदर राहिली दिवसा मासा गर्भ वाढू लागला नऊ मास पूर्ण झाले वाण्याची बायको बाळंतीन झाली मुलगा झाला उभय त्यांना मोठा आनंद झाला दिवसा मासा वाढू लागला आठव्या वर्षी मूंज केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे असा जबाब दिला काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठविलं मामा भाचे काशीला जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेनं एक नगर लागलं तिथं काही मुली खेळत होत्या त्यात एकमेकीचं भांडण झालं एक गोरी भुरकी मुलगी होती तिला दुसरी मुलगी म्हणू लागली काय रानद्वाड आहे काय रानद्वाड आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझी आई मंगळा गौरीचं व्रत करते आमच्या कुळवंशामध्ये कोणी रान होणार नाही मग मी तर तिची मुलगी आहे हे भाषण मामानं ऐकलं त्याच्या मनात आलं हिच्याशी भाच्याचं लगीन करावं म्हणजे हा दीर्घायुष्य होईल परंतु हे घडतं कसं त्याच दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा आजारी झाला मुलाच्या आईबापांना पंचायत पडली पुढं कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले मामा भाचे दृष्टीस पडले मामापासून भाच्याला नेलं गोरज लग्न लाविलं उभयताना गौरी हरापाशी निजवलं दोघं झोपी गेली मुलीला देवीनं दृष्टांत दिला अगं अगं मुली तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल त्याला पिण्याकरिता दूध ठेव एक कोरा करा जवळ ठेव दूध पिऊन सर्प करायच शिरेल आमच्या चोडीनं तोंड बांधून टाक सकाळी उठून आईला ते वान दे तिनं सर्व तयारी केली दुष्टांत प्रमाण घडून आलं काही वेळानं तिचा नवरा उठला भूक लागली म्हणू लागला लाडू खायला दिले झाल्यावर तिला आपली अंगठी दिली उठून ताट घेऊन बिराडी गेला मामा भाचे मार्गस्थ झाले दुसरे दिवशी काय झालं इनं सकाळी उठून स्नान केलं आपल्या आईला वान दिलं आई उघडून पाहू लागली तो आत हार निघाला आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला पुढं पहिला वर मंडपात आला मुलीला खेळयाला आणलं ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी त्याचे बरोबर खेळत नाही रात्रीची लाडवांची व अंगठीची खून काही ना पटेना आईबापांना पंचायत पडली इचा नवरा कसा सापडतो नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावे आईनं पाणी घालावं भावानं गंध लावावं आणि बापानं विडा द्यावा असा क्रम चालू केला शेकडो लोक येऊन जेऊ गेले इकडे मामा भाचे काशीस गेले पुष्कळ दानधर्म केला तीर्थयात्रा केल्या ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले एके दिवशी भाच्याला मूर्छा आली यमदूत प्राण न्यायला आले मंगळा गौर आडवी झाली त्या दोघांचं युद्ध झालं यमदूत पडून गेले गौर तिथं अदृश्य झाले भाचा जागा झाला तसाच आपल्या मामाला सांगू लागला मला असं असं स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक झालं तुझ्यावरचं विघ्न टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं इथं अन्नछत्र आहे तिथं जेवायला जा ते म्हणाले आम्ही परांन घेत नाही दासींनी यजमाननी सांगितलं त्यांनी पालखी पाठवली आदरा तिथ्यानं घरी नेलं पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं नवऱ्यानं अंगठी ओळखली आईबापांनी विचारलं तुझ्याजवळ खून काय आहे त्यानं लाडवांचं ताट दाखवलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामाभाचे सून घेऊन घरी आले सासूनं सुनेचे पाय धरले तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाली तिनं सांगितलं मला मंगळा गौरीचं व्रत असता ही सगळी तिची कृपा सासर माहेरची घरची दारची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं तिला जशी मंगळागौरी प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्ही हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाची प्रार्थना करा ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली साठा उत्तराची कहाणी पाचव्या उत्तरी सुफळ संपूर्ण जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि चॅनल आकाशिक स्टोरीजला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद